अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ भक्तांना मनशांती आणि आत्मविश्वास देणारे विचार देतात. तर त्यांच्या उपदेशामुळे भक्तांना भीती वाटत नाही आणि ते आत्मविश्वासाने आपले कार्य पूर्ण करतात. हो, नक्कीच. तर आपण नेहमी श्रद्धा आणि विश्वास नक्कीच ठेवा, तर तुमचे पण कार्य नक्कीच यशस्वी होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच यश येईल. तर मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते की आपल्याला सुख, शांती आणि आपल्याला यश प्राप्त व्हावं हीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर तुम्हाला आयुष्यामध्ये सतत अडथळे जर येत आहेत तर त्याच्याविषयीच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेल. तर या उपायामुळे आपल्याला नक्कीच यातून मार्ग मिळेल. तर बघा, जर तुम्हीही अशा कोणत्याही अडथळ्यातून जात असाल तर दत्तगुरूंच्या या गुपितांचा उपयोग करा आणि संकट कधीच परमनंट नसतात. दत्तगुरू तुमच्यासोबत आहेत, फक्त तुम्ही तुमचा विश्वास आणि कृती सोडू नका. त्यामुळे बघा, एक दिवस हे संकटही निघून जाईल, पण त्यातून मिळाला धडा तुम्हाला पुढील आयुष्यासाठी मजबूत करून जाईल. आणि गुरूंचा मार्ग हाच संकटाचा भय न बाळगता श्रद्धेने, धैर्याने आणि योग्य कृतीने पुढे जाणं आहे. जीवन प्रवाह कधी शांत आणि सुरळीत वाहतो, तर कधी तो प्रचंड गतीने आव्हान आणि अडथळे घेऊन पुढे जातो. अनेकदा आपण मनात मोठे मोठे स्वप्न बाळगतो, ध्येय ठरवतो, प्रयत्न करतो, पण अचानक काहीतरी अडथळे येतात आणि आपण गोंधळून जातो किंवा होणारी कामे होत नाहीत. तर काही वेळा हे अडथळे बाहेरून येतात, तर परिस्थिती, लोक, अपयश, नकारात्मक अनुभव, तर काही वेळा तर आपल्याच मनातून निर्माण होतात. भीती, न्यूनगंड, आत्मविश्वासाचा अभाव. अशा वेळी काही जण हार मानतात, तर काही जण त्या अडथळ्यावर मात करून पुढे जातात. पण हा फरक का असतो? तर आपल्या याचं उत्तर आहे तर मनाचा दृष्टिकोन आणि आध्यात्मिक आधार. कोणत्याही संकटाचा सामना करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरं म्हणजे योग्य कृती. संकट आलं की माणूस दोन प्रकारे वागतो. एक तर तो नशिबाला दोष देतो किंवा तो त्या परिस्थितीतून मार्ग शोधतो. आणि हा मार्ग शोधण्याची ताकद आपल्या महाराजांनी शिकवणीत दिले आहेत. बघा, अडथळे का येतात? कोणत्याही अडथळ्याचं अस्तित्व निरर्थक नाही. ते नेहमीच काहीतरी शिकवण्यासाठी येतात. कधीच ते आपल्याला थांबवण्यासाठी येत नसतात, तर योग्य दिशा दाखवण्यासाठी येतात. तर आपल्याला जीवनामध्ये जेव्हा कठीण प्रसंग येतात तेव्हा ते आपल्याला तयार करत असतात, तर बळ देत असतात, आपल्याला संपवण्यासाठी तर नाही, तर आपण आपल्या समजून घेण्याऐवजी संकटामध्ये अडकतो आणि आपणच आपली शक्ती कमी करतो. बघा, उदाहरणार्थ बघा, एखाद्या व्यक्तीला त्यांच्या व्यवसायात अपयश आले किंवा त्यांच्या करिअरमध्ये अपयश आले, त्यांचं करिअर आपल्याला सक्सेस होत नाही आहे, त्यांचं करिअर आपल्याला म्हणजे करिअरबद्दल खूप प्रयत्न करत असाल तर तो त्याचा अर्थ असा काढतो की नशीब खराब आहे किंवा ते यशस्वी होणारच नाही असं निगेटिव्ह बोलत राहतात. पण कदाचित हे अपयश त्यांच्या काहीतरी सुधारणाला सांगत असेल, काही सुधारायला सांगत असेल, काहीतरी नवं शिकवायची संधी देत असेल. जर त्याने दत्तगुरूंच्या मार्गदर्शनाखाली स्वतःकडे पाहिलं तर ते समजून घेऊन की संकट त्यांच्या प्रगतीसाठी आलेलं आहे. दत्तगुरूंच्या म्हणजे आपल्या महाराजांच्याही मार्गात एक मोठं गूढ आहे. अडथळ्यांकडे पाहण्यासाठी दृष्टी बदलली तर तेच अडथळे संधी बनतात. अनेक भक्तांना असं अनुभवलेलं आहे की जीवनामध्ये मोठे संकट आलं की त्यांनी ते श्रद्धेने स्वीकारलं तर त्यातूनच त्यांच्यासाठी नवीन मार्ग खुले झालेत. तर अनेक भक्तांनी असे अनुभवलेले आहेत की जीवनात मोठे संकट आलं की आणि त्यांनी त्या श्रद्धेने स्वीकारलं तर त्यातून आपल्यालासाठी नवीन मार्ग खुले झाले. तर उदाहरणार्थ बघा, एक भक्त होता, तो अत्यंत प्रामाणिक काम करत होता आणि पण अचानक त्याची नोकरी गेली. सुरुवातीला तो पूर्णपणे निराश झाला. त्याला वाटलं की ते त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठं संकट आहे. पण तो महाराजांच्या निस्सीम भक्त होता. त्याने हार न मानता दत्तगुरूंच्या नामस्मरणात तल्लीन राहण्याचा निर्णय घेतला. काही दिवसात त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगली संधी मिळाली. त्याच्या लक्षात आलं की ज्या गोष्टीला तो संकट मानत होता तर तीच गोष्ट त्याच्यासाठी नवीन आणि उत्तम मार्ग दाखवणारी होती. बघा, श्रद्धा आणि कृती दोन्ही हवेच. फक्त श्रद्धा ठेवून बसणं पुरेसं नाही. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार श्रद्धा आणि कृती या दोन्हीही सांगड घातली तरच जीवनाला यश मिळतं. भक्तीचा अर्थ निष्क्रिय होणं नाही, तर भक्तीचा अर्थ हा गुरुवर पूर्ण विश्वास ठेवून योग्य वेळी योग्य कृती करणं. जर एखादी व्यक्ती एखादा कठीण परिस्थितीत अडकली असेल तर ती फक्त म्हणजे महाराज वाचवा असं म्हणून हातावर हात ठेवून बसली तर तिला मार्ग सापडणार नाही. पण जर तिने गुरुवर श्रद्धा ठेवून संकटाचा योग्य अर्थ समजून घेतला आणि त्यानुसार काही सकारात्मक पावलं उचलली तर महाराजांच्या कृपेने योग्य मार्ग मिळतो. संकट आलं की काय करावं? बघा, जर जीवनामध्ये मोठा अडथळा आला असेल तर तो दूर कसा करावा हे समजत नसेल तर आपल्या महाराजांच्या शिकवणीचे हे मंत्र लक्षात ठेवा. सर्वप्रथम तर बघा, संकटाला शत्रू मानू नका, त्याला गुरु माना. आपल्याला प्रत्येक संकट काही ना काही शिकवण्यासाठी येत असतं, त्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहू नका, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा.
दुसरं म्हणजे काय तर बघा, स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही कोणतेही संकट सहन करू शकता. ते तुमच्या सामर्थ्यापेक्षा मोठे नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे आहात असं समजा स्वतःला. दत्तगुरूंवर श्रद्धा ठेवा आणि त्यांचे स्मरण करा. मन खचलं की आपण महाराजांच्या नावाचा जप करा, श्रद्धा ठेवा. हा अंधार फक्त तात्पुरता आहे आणि लवकरच प्रकाशात नेईल याचं आपण सकारात्मक दृष्टिकोनाने बघा. योग्य कृती करा. म्हणजे काय तर संकट आलं म्हणून थांबू नका. परिस्थितीत समजून घेऊन त्यातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक पावलं उचला. धैर्य ठेवा आणि वाट पहा. काही वेळा संकट लगेच संपत नाही, पण आपल्या महाराजांचा आशीर्वाद घेतला की योग्य वेळी योग्य उत्तर नक्कीच मिळतं. म्हणून अनेक भक्तांनी सांगितले आहे की दत्तगुरूंच्या मार्गावर म्हणजे महाराजांच्या मार्गावर चालल्यावर त्यांच्या जीवनात चमत्कार घडते आणि कोणताही व्यवसाय डुबत नाही, तो उभा राहिला आहे. हे असे अनेक बऱ्यांचे प्रचितीही आलेली आहे आणि बरेच जणांना आयुष्यामध्ये अनुभवही आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी स्वामी भक्त आहेत तर त्यांना याची प्रचिती नक्कीच आलेली आहे. बघा, कोणाच्या आयुष्यामध्ये कठीण नातेसंबंध होते ते सुरळीत झाले, कोणी निराश होतं तो पुन्हा उभा राहिला, कारण त्यांनी संकटाला गुरु मानलं आणि आपल्या महाराजावर श्रद्धा ठेवली आणि ते योग्य कृती केली. जर बघा, अशा वेळेस खचून न जाता आपण अडथळ्याचा सामना जर केला तर प्रत्येक अडचणीवर आपण मात करू शकतो आणि हेच धैर्य बळ आपले महाराज देतात आणि शिकवतातही. तुम्ही खचून नका. महाराज नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण ते नुसतं हा म्हणूनच बसायचं नाही. आपण नेहमी आपण श्रद्धा आणि विश्वास तर आहेच, पण आपण आपले त्याच्यावर मार्ग काढायचा आहे आणि त्या योग्य मार्गावरच आपल्याला चालायचं आहे. त्यामुळे आपल्याला नेहमी अडथळा जरी आले तरी त्या संधीचा उपयोग करून आपण ते पुढे जायचं असतं आयुष्यामध्ये. तर हेच खरं संघर्ष असतं आपल्यासाठी आणि हे संघर्षच आपल्याला जिंकायचं असतं. तर नेहमीच आपण न खचून जाता आपण नेहमी आयुष्यामध्ये अशा संकटाशी सामना करून मात करून आपण पुढे जाणं योग्य ठरेल. तर हेच आपल्याला दत्तगुरू आणि आपले महाराजही सांगत असतात. तर आजच्या या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कोणता प्रचिती आली, कोणता अनुभव आलेला आहे, अडथळा आल्यावरती तुम्ही काय केलं हेही माझ्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.